ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
उपस्थित केली जातात की राम मंदिराची स्थापना जितकी तत्परतेने झाली तितक्या अरबी समुद्राचं शिवाजी महाराजांचं स्मारक का होत नाही. मित्रांनो, आपण विचार केला पाहिजे, हा एक प्रचाराचा भाग विरोधकांकडून केला जातो. किमान ते स्मारक बांधण्याचं भावना तरी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या मनामध्ये आलं, ही एक उजव्या जमेची बाजू आहे. ते स्मारक पूर्ण करण्याची ताकद सुद्धा फक्त आणि फक्त पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांमध्ये आहे. आज ते स्मारक समुद्रामध्ये केलं जात आहे. का बरं त्याचा हट्ट आहे? कारण का शिवाजी महाराज म्हणजे the father of Indian Navy, संपूर्ण जगाला त्या महाराजांचा समुद्र किनारपट्टीवरती दबदबा होता म्हणून हेवा आहे. त्यांचा स्मारक तिथं व्हावं म्हणून निश्चितच मोदी सरकार प्रयत्न आहे. जे झालंय ते बघायचं नाही, परंतु झालं नाही त्याचं जास्त प्रमाणात सांगण्याचं काम विरोधकांना करतंय. मी छत्रपती शिवाजी महाराजांचा कट्टर मावळा आहे. मी नेहमी रायगडावर जात असतो. रामभाऊ सातपुते साहेब, मी अभिमानाने सांगतो की मग पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी गड किल्ल्यासाठी जो निधी दिलाय त्या निधीतून आज रायगडचा संपूर्ण किल्ला हा कायापालट होत आहे. आपला जर बघण्याचा दृष्टिकोन ठेवला, आज गड किल्ले सुधारले जात आहेत. निश्चितच येणाऱ्या काळात ज्यावेळेस तुम्ही खासदार म्हणून त्या लोकसभेत जाताल, मोदीजींच्या पाठिंबा देण्यासाठी हा स्मारकाचा विषय सुद्धा निश्चितच पूर्ण होईल अशी मला या ठिकाणी अपेक्षा आणि खात्री वाटते. येणाऱ्या.